सिस्टीम सगळी आम्ही लावलेली आहे. त्याच्यात काही अडचण आली तुम्हाला तर हे सभागृहाचं कामकाज संपल्यावर तुम्ही सचिवालयाच्या यांना भेटा किंवा ज्या लोकांनी, ज्या तंत्रज्ञानांनी काम केलेलं आहे त्यांच्याशी बोलून तुम्हाला काही सिस्टीममधलं समजून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी सुद्धा उद्या पंधरा मिनिटं आधी मी त्यांना इथे थांबायला सांगते, जेणेकरून त्या दृष्टीने सुद्धा तुम्हाला उपयोग करता येऊ शकेल. आणि याखेरीज एम एल एस विधिमंडळाच्या अंतर्गत मग ते प्रेस रूम असेल किंवा सभापती कार्यालय असेल किंवा आपलं सभागृह असेल, तिथे सगळ्या ज्या वेबसाईट आहेत त्या एम एल एस नावानी असतील त्यामध्ये जे आहेत त्या. आणि काही रवी भवनमध्ये आणि आमदार निवासला वायफाय आहेत. विधेयक विधान परिषद विधेयक क्रमांक नऊ
वीसशे चोवीसशे व्ही प व्ही क्रमांक नऊ महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ सुधारणा दुसरी विधेयक वीसशे चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. या विधेयकामध्ये स्वर्गीय रतनजी टाटांचं नाव आपण कौशल्य विकास विद्यापीठाला देण्याचा जो ऑर्डिनन्स काढलेला होता त्याच्या संदर्भातलं हे बिल आहे.
आपण फक्त मांडतोय आता, तर त्याच्यामुळे प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक नऊ महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक नऊ महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुकू अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. होयचा प्रस्ताव अनुमत हा अनुमती मिळावी. तुम्हाला सांगायचं काय?
हा, या विधेयकामध्ये ग्रंथालयाच्या सर्व संबंधित लोकांची जी मागणी होती की ग्रंथालयाच्या विधेयकामध्ये सुधारणा करावी, त्या संदर्भातलं हे बिल आहे.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक दहा महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक दहा महाराष्ट्राची सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री मांडणं.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन वीसशे चोवीसचे व्ही प व्ही क्रमांक दहा महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय सुधारणा विधेयक वीसशे चोवीस मांडतो.
सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक अकरा सन दोन हजार चोवीसचे सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक अकरा महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले. बारा क्रमांक बारा.
दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक बारा महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन सुधारणा दुसरी विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक बारा महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक बारा महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. प्रभारी मंत्री,
महोदया, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार चोवीसचे विधान परिषद विधेयक क्रमांक बारा महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन सुधारणा दुसरी विधेयक दोन हजार चोवीस मांडतो.
उद्याची द्या घोषणा. शोकप्रस्ताव. महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय विधेयक मांडण्यात आले. महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस मांडण्यात आले. आता मी शोकप्रस्ताव मांडते. श्री एस एम कृष्णा महाराष्ट्राचे माजी राज्यपाल व दिनकरराव भाऊसाहेब जाधव माजी विधान परिषद सदस्य यांच्या दुःखद निधनाबद्दल हे सभागृह अतीव दुःख व्यक्त करते. कैलासवासी एस एम कृष्णा यांचा जन्म एक मे एकोणीसशे बत्तीस रोजी कर्नाटक राज्यात झाला. त्यांनी म्हैसूरच्या महाराजा कॉलेजमधून पदवी प्राप्त केली होती. तदनंतर बंगळूर येथील गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमधून कायद्याची पदवी घेतली होती. तर अमेरिकेतील टेक्सास विद्यापीठातून त्यांनी एम एस सी एस पदवी प्राप्त केली होती. सुरुवातीस काही काळ त्यांनी आंतरराष्ट्रीय कायद्याचे प्राध्यापक म्हणून बंगळुरू येथील रेणुकाचार्य विधी महाविद्यालयात अध्यापनाचे कार्य केले होते. कैलासवासी कृष्णा सन एकोणीसशे बासष्टमध्ये प्रथम कर्नाटक विधानसभेवर निवडून आले. त्यानंतर एकोणीसशे अडुसष्ट व एकोणीसशे एकाहत्तरमध्ये ते लोकसभेचे सदस्य होते. सन एकोणीसशे बहात्तरमध्ये ते कर्नाटक विधान परिषदेवर निर्वाचित झाले. याच काळात त्यांनी वाणिज्य, उद्योग आणि संसदीय कार्यमंत्री म्हणून कर्नाटक सरकारमध्ये काम केले. सन एकोणीसशे ऐंशीमध्ये ते लोकसभेवर पुन्हा निर्वाचित झाले. सन एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याऐंशी या कालावधीत त्यांनी उद्योग व वित्त विभागाचे केंद्रीय राज्यमंत्री म्हणून कार्य केले होते. सन एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे चौऱ्याण्णव या कालावधीत ते पुन्हा कर्नाटक विधानसभेवर निवडून आले. त्यांनी सन एकोणीसशे एकोणनव्वद ते एकोणीसशे ब्याण्णव या काळात कर्नाटक विधानसभेचे अध्यक्ष तर सन एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चार या कालावधीत कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कार्य केले होते. डिसेंबर दोन हजार चार ते मार्च दोन हजार आठ या कालावधीत त्यांनी महाराष्ट्राचे राज्यपाल पद भूषवले होते. जून दोन जून दोन हजार आठमध्ये ते राज्यसभेवर निर्वाचित झाले. सन दोन हजार नऊ ते सन दोन हजार बारा या कालावधीत त्यांनी परराष्ट्र मंत्री म्हणून आपल्या कार्याचा ठसा उमटवला होता. भारत सरकारने दोन हजार तेवीसमध्ये त्यांना पद्मविभूषण पुरस्काराने गौरवले होते. कैलासवासी कृष्णा यांनी महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल म्हणून राज्यातील अनेकविध प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतला होता. त्यांच्या प्रदीर्घ अनुभवाचा फायदा राज्याला झाला होता. आपल्या सौजन्यशील स्वभावाने त्यांनी राज्यातील जनतेचे प्रेम संपादन केले होते. अशा या कुशल प्रशासकाचे मंगळवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना श्रद्धांजली व्यक्त करते. श्री दिनकरराव भाऊसाहेब जाधव, माजी विधान परिषद सदस्य. कैलासवासी दिनकर भाऊसाहेब दिनकरराव भाऊसाहेब जाधव यांचा जन्म पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी कोल्हापूर जिल्ह्यात भुदरगड जे तालुक्यातील तिरवडे येथे झाला. त्यांचे शिक्षण एस एस सी पर्यंत झाले होते. कैलासवासी जाधव यांनी तिरवडे ग्रामपंचायतीचे सद सरपंच, भुदरगड तालुका पंचायत समितीचे सभापती, कोल्हापूर जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून कार्य केले होते. त्यांनी तिरवडे विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी, भुदरगड तालुका खरेदी विक्री संघ, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक म्हणूनही कार्य केले होते. भुदरगड तालुक्यातील अनेक सहकारी संस्थांशी त्यांचा निकटचा संबंध होता आणि ते दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखान्याचे संचालक होते. कैलासवासी जाधव हे सन एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या कालावधीत महाराष्ट्र विधान परिषदेचे सदस्य होते. ते सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये राधानगरी मतदारसंघातून महाराष्ट्र विधानसभेवर निवडून गेले होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले. सन्माननीय सदस्यांनी स्तब्ध उभे राहून शोकप्रस्ताव संमत करावा अशी विनंती आहे. ओम शांती शांती शांती. सदस्यांनी खाली बसावे. शोकप्रस्ताव संमत करण्यात आला आहे. खाली बसा शिरसाट साहेब जरा. प्रस्तावाची एक प्रत, मध्ये मध्ये बोलू नका काळेसाहेब, भाऊ शोकप्रस्ताव चाललाय ना. हां, प्रस्तावाची एक प्रत व विधानमंडळाचे स्मृतिपत्र शोकाकुल कुटुंबियांकडे पाठवण्यात येईल. आज सोमवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मान्य केलेल्या महाराष्ट्र नाही, एक मिनिट, सायटेशन कुठे दिलं. आज सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. मंगळवार दिनांक सतरा डिसेंबर म्हणजे उद्या दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता सभागृहाची बैठक भरेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.